समाजातील गरजू आणि वंचित घटकांच्या पाठीशी उभे राहून त्यांना दिशा देण्याचं काम दिशा परिवार चॅरिटेबल ट्रस्ट करत आहे. जाती धर्माच्या भिंती भेदून प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने सुरू असलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या या कार्यात दातृत्वाचे अनेक हात लाभलेत. ही प्रेरणादायी बाब आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ गणितज्ञ प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी यांनी केले. दिशा परिवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 18वा शैक्षणिक शिष्यवृत्ती आणि दिशा परिवार सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार वितरणाप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी बोलत होते. पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवनात झालेल्या सोहळ्यात 250 गरजू विद्यार्थ्यांना देणगीदारांच्या हस्ते शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. यंदाचा दिशा परिवार सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते दीपक हिरवे आणि मनीषा गाडे यांना प्रदान करण्यात आला. मराठवाडा मित्रमंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब जाधव, सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट मिताली सावळेकर, डॉक्टर मिलिंद मुजुमदार, सल्लागार BL स्वामी, दिशा परिवाराचे अध्यक्ष माणिकराव गोते, कार्याध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, पौर्णिमा जानोरकर, कल्पना भोसले, अल्पना चव्हाण, पांचाली हर्षे, मकरंद कुलकर्णी, अरुण कुलकर्णी, चिन्मय कुलकर्णी यांच्यासह अन्य पदाधिकारी, विद्यार्थी आणि देणगीदार उपस्थित होते.
आता प्रथम आज ज्यांना शिष्यवृत्त्या, पारितोषिके मिळाली आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो. त्यांनाही टाळ्या वाजवून सगळ्यांना अभिनंदन करूया. आणि पुष्कळांनी उल्लेखही केला, सागरसारखी इथे बरीच उदाहरणं आहेत. त्यांचे उदाहरण त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवावे. मग आता ते वयाच्या 20शी 25शीमध्ये आहेत. आता समाज तुम्हाला हे ऋण देत आहे. समाजाचं ऋण काय? या पहिल्या 20-25 वर्षात सगळ्यांना वाढवणं, नंतर तुमचे तुमचे तुम्ही तुमचं कुटुंब चालू करा, मुलांचं संगोपन करा, आणखीन आर्थिक स्थैर्य मिळवा आणि काहीतरी सामाजिक, काहीतरी सामाजिक जाऊ दे, पण काहीतरी कोणत्याही क्षेत्रात जाताना तुम्ही त्याच्यात प्रावीण्य मिळवलं पाहिजे. ते प्रावीण्य मिळवून तुम्ही काही करा. मी म्हणेन 35, 40, 45 वर्षापर्यंत हा विचार अत्यंत चांगला आहे. हे तुम्हाला समाजाने दिलेलं आहे. आता त्या समाजाचं ऋण तुम्ही कसं फेडणार आहात याचा वयाच्या 40-45 नंतर किंवा त्याच्याही आधी ज्यांना जमत असेल त्यांनी त्याचा विचार चालू करावा.
दिशा परिवार म्हणजे मला असं वाटतं दात्यांचा विश्वास आहे त्या संस्थेवर आणि सर्व दाते आत्ता जे काही बघतो आम्ही, मी आता इथं खाली बसल्यानंतर देखील माझ्या लक्षात आलं की आजी येऊन 2 लाखाचा चेक देत आहेत त्यांना, कुणाला द्यायचं तुम्हाला द्या म्हणून. म्हणजे याच्यामध्ये सर्व लक्षात येते की बाबा दिशा परिवारवर किती विश्वास आहे त्या संस्थेवर. कारण एक खात्री आहे की आपण दिलेले पैसे हे कुठेतरी सत्कार्य लागणारच कुठल्याही परिस्थितीत. आणि ते उदाहरण म्हणजे कारण ज्या वर्षी आता एक 8-10 वर्षापूर्वी राजाभाऊ आमच्याकडे येत होते आणि प्रभातनी देखील चालू केलं, दैनिक प्रभातनी दिशा परिवारतर्फेच चालू केलेलं आहे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यायचं. पण मागच्या वर्षी आम्ही 150 विद्यार्थ्यांना मदत केलेली. पण आत्ताच्या कार्यक्रमात देखील म्हणजे आमचे व्यवस्थापकीय संचालक आनंद गांधी साहेब यावर्षी देखील त्यांनी जरी विद्यार्थिनींना महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी फीस माफ केलं असलं तरी वेगळ्या पद्धतीने विचार करून, कारण खेडेगावातील जे काही विद्यार्थिनी आहेत त्यांना फक्त कॉलेजची फीस भरावं लागत नाही, तर बाहेर म्हणजे शहरामध्ये येऊन राहावं लागतं.